डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्मदिवस आणि एक प्रमुख भारतीय सण उत्सव आहे. हा सण दरवर्षी 14 एप्रिल रोजी भारतासह जगभरात साजरा केला जातो. हा सामाजिक, सांस्कृतिक तसेच धार्मिक स्वरूपाचा सण आहे. लबान बंजारा सामाजिक संघ राष्ट्रीय अध्यक्ष तथा भारतीय जनता पक्ष भटके विमुक्त आघाडी प्रदेश उपाध्यक्ष रवींद्र गांगोले नाईक यांनी सर्व नागरिकांना भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या शुभेच्छा देत नाशिक लोकशाही न्यूज वृत्तवाहिनीवर आपले मनोगत व्यक्त केले.
जय श्रीराम, जय संविधान. सर्वांना माहीतच आहे, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती 14 एप्रिल रोजी संपूर्ण भारतात साजरी करणार आहोत. अति आनंदात ही जयंती साजरी केली जाते. ह्या जयंतीनिमित्त मी माझ्या लबान बंजारा सामाजिक संघातर्फे सर्व माझे बांधवांना, भारतवासियांना आणि जगभरातील बाबासाहेब आंबेडकरांच्या अनुयायींना शुभेच्छा देतो. जय श्रीराम, जय हिंद, जय सेवालाल.
Nashik Lokshahi news bureau report, Nashik.